आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पोलीस विरुद्ध पत्रकार खेळल्या गेलेल्या क्रिकेट सामन्यात पोलीस संघानं पत्रकार संघावर तीन चेंडू राखून मात केली आहे. तर दुसऱ्या सामन्यात जिंकला हरलेला पत्रकार संघ बाजीगर ठरलाय. रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या मैदानावर पोलीस पत्रकार संघात सहा आठ आणि सहा असे दोन सामने खेळवले गेले. दोन वेळा खेळला गेलेल्या सामन्यात पत्रकार संघानं निकराची झुंज दिली. पहिल्या सामन्यात पत्रकार संघानं पोलीस संघाला एकोणसत्तर धावा करण्याचं लक्ष ठेवलं होतं. पोलीस संघाचे एक एक मोहरे तंबूत पाठवल्यानंतर अखेरच्या षटकात सहा बॉल एकवीस धावांचं अवघड लक्ष पार केलं. पत्रकार संघाचा निसटता विजय झाला. मात्र सातत्यानं सराव असलेल्या पोलीस संघापुढे पत्रकार संघानं कडवी झुंज दिली. पत्रकार संघातील मंगेश पाटील यांनी फलंदाजीची चांगली सुरुवात करून दिली, परंतु फिल्डिंग करताना पत्रकारांचे अखेरचे षटक पोलीस संघासाठी रण मशीन ठरला आणि सामना पोलीस संघाकडे झुकला. तस तेथेच सामन्याला कलाटणी मिळाली आणि पोलीस विजयावर शिक्कामोर्तब झाले. या सामन्यात पत्रकारांच्या सरावाचा अभाव असल्यामुळे पोलीस संघाचा विजय झाला असला तरी पत्रकार संघ विना सरावाचा बाजीगर ठरला असे या सामन्यांचं वर्णन करता येईल. पत्रकार संघाला मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी देण्यात आली आहे. मॅन ऑफ the match पत्रकार अभय वारुळे यांना देण्यात आले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.